नमस्कार, pooja's House Queenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आषाढ महिना सुरू झाला की घरोघरी गुळाच्या कापण्या करतात. बऱ्याच जणांच्या कापण्या ह्या कडक होतात. असं होऊ नये याकरता आपण सगळ्या साहित्यांचं अगदी योग्य प्रमाण घेऊन अगदी मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा गुळाच्या कापण्या करणार आहोत. असे एक साहित्य आपण घालणार आहोत ज्यामुळे आपल्या कापण्या खुसखुशीत आणि कुरकुरीत होतील. एक विनंती आहे, जर माझ्या रेसिपीज तुम्हाला पाहायला आवडत असेल तर pooja's House Queenला सबस्क्राईब करा. त्यानंतर आता इथं मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. आता आपण हे गूळ पातेल्यात घालून घेणार आहोत आणि एक वाटी पाणी घालणार आहोत. या वाटीने आपण एकदम परफेक्ट सर्व साहित्य मोजून घेणार आहोत आणि त्यानंतर बारीक गॅसवरती आपण हा गूळ वितळून घेणार आहोत. आपल्याला पाक बनवायचा नाही, फक्त गूळ हा पाण्यामध्ये वितळून घ्यायचा आहे. जास्त तुम्ही गूळ गरम केला तर तो एकदम कापण्या कडक होतील, त्यासाठी फक्त आपल्याला हे वितळून घ्यायचं आहे. इथं तुम्ही बघू शकता छान असं वितळून झालेलं आहे गूळ. गॅस बंद करणार आहोत आणि हे मिश्रण आपण थंड करून घेणार आहोत. तोपर्यंत आता आपण इथं पीठ मळायला घेणार आहोत. त्यासाठी इथं मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी सुंठ पावडर आणि बडीशोपची पावडर ह्याच्यामध्ये घालून घेत आहे. हवा असेल तर तुम्ही वेलची पूडही घालू शकता. त्यानंतर अर्धी वाटी बेसन पीठ घालणार आहोत. गोडाच्या पदार्थाला नेहमी थोडंसं मीठ घालावं, त्यामुळे पदार्थ अगदी छान असा रुचकर होतो. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये एक साहित्य ॲड करणार होतो, ते म्हणजे आपण ह्याच्यामध्ये एकदम बारीक आता रवा घातलेला आहे. रव्यामुळे काय होतं तर आपल्या कापण्या ह्या खुसखुशीत आणि कुरकुरीतही छान अशा खायलाही लागतात. त्यानंतर इथं मी कडकडीत असं तेलाचं मोहन ह्याच्यामध्ये घातलेलं आहे आणि चमच्याने आपण हे छान असं हलवून घेणार आहोत. हाताला सोसवेल असं झाल्यानंतर परत आपण हे हाताने छान असं मिक्स करून घेणार आहोत. आपलं तेलाचं मोहन हे परफेक्ट झालं आहे हे कशावरून समजायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. जर पिठाची मूठ जर घट्ट अशी होत असेल तर असं समजायचं की परफेक्ट आपलं हे साहित्य तेलाचं मोहन झालेलं आहे. अगदी लगेच ती मूठ सुटली जाते, त्यामुळे मस्त असं आपलं हे तेलाचं मोहन झालेलं आहे. त्यानंतर इथं गुळाचं पाणी हे छान एकदम असं थंड झालेलं आहे आणि थोडं थोडंसं गाळणीने मी इथं गाळून घेत आहे, कारण जर गुळामध्ये जर काही कचरा असेल तर त्या गाळणीमध्ये तो अडकून राहील. आणि थोडं थोडंसं पाणी घालून, गुळाचं पाणी घालून आपण हे पीठ आता मळून घेणार आहोत. आपल्याला पिठाचा गोळा जास्त असा सैलसर मळायचा नाही, तो घट्ट असा गोळा आपल्याला मळायचा आहे.
इथं तुम्ही बघू शकता, हे बघा मस्त असा आपला हा गोळा मळून झालेला आहे. आणि आता आपण हातावरती ह्याचे छान असे हे बघा चार गोळे मी बनवून घेतलेले आहेत आणि तो एक पाच मिनिटांनंतर आपण हे लाटायला घेणार आहोत. लाटायला घेताना जर तुम्हाला थोडंसं खाली चिटकत असेल तर थोडंसं पीठ लावायचं आणि हे छान असा लाटून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता मस्त असं हे लाटायला येत आहे. आणि लाटून झाल्यानंतर एवढ्या जाडीची अशी ही पोळी तयार करायची आणि त्यानंतर आता आपण ह्याच्यावरती खसखस लावणार आहोत. खसखस लावल्यानंतर ती हाताने छान अशी दाबून घ्यायची. दाबून घेतल्यानंतर परत एकदा लाटण्याने ते छान असं लाटून घ्यायचं आहे, कारण जर आपण कापण्या तळताना त्या अजिबात खसखस त्याची तेलामध्ये पडणार नाही, त्यासाठी आपण हे परत एकदा छान असं लाटून घेणार आहोत. पोळी लाटल्यानंतर आता आपण सुरी घ्यायची आणि छान असं आपण आता ही डायमंड आकाराच्या कापण्या बनवून घेणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणताही आकार देऊ शकता, पण डायमंड आकाराच्या कापण्या ह्या डायमंड आकाराच्याच असतात, त्यामुळं दिसायलाही छान दिसतात. तुम्ही इथं बघू शकता मस्त अशा ह्या आपल्या कापण्या ह्या तयार होत आहेत. अशा प्रकारे आता आपण सर्व कापण्या ह्या बनवून घेणार आहोत. इथं तुम्ही बघू शकताय मस्त अशा कापण्या तयार झालेल्या आहेत. आणि इथं आता मी छान असं तेल गरम केलेलं आहे. एक एक करून आपण ह्याच्यामध्ये कापणी घालून घेणार आहोत आणि दोन्ही साईडनीही मस्त अशी आपण कापणी तळून घेणार आहोत. कापणे तळत असताना जास्त असं कडकडीत तेल गरम करायचं नाही, कारण त्या लगेच करपल्या जातात आणि आतून तसंच कच्चं राहतं. त्यामुळं मीडियम गॅसवरती आपण ह्या तळून घेणार आहोत. इथं बघू शकता मस्त अशा ह्या तळल्या जात आहेत. अशा प्रकारे आता आपण सर्व कापण्या तळून घेणार आहोत. इथं तुम्ही बघू शकता मस्त अशा आपल्या ह्या खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा कापण्या तयार झालेल्या आहेत. अगदी तोंडात टाकताच विरघळणारी ही कापणी तयार झालेली आहे. अगदी लगेच तुटत आहे, तुम्ही बघू शकताय. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने बनवून बघा आणि नक्की मला कमेंट्समध्ये सांगा कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी. नक्की मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.